स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला, मी कोकणी अभिषेक. आणि आता आम्ही चाललोय बोरं काढायला. बघा जंगल आहे खूप आणि संध्याकाळचं वातावरण आहे मित्रांनो. बघू शकतो तुम्ही संध्याकाळचं वातावरण, रान किती खूप वाढलं आहे बघा. कोण जाऊ पण शकत नाही रानातनं, तरी पण कशी हौस असते एक, कारण आम्ही पण गावी राहू राहिलो आहे, पण आता कामासाठी मुंबईत चाललो तर भेटत नाही, म्हणून गावी बोललो मित्राचं बोरं वगैरे काढायला जाऊया. आणि आज संध्याकाळचं वातावरण तुम्ही बघू शकता. आता बोरांची पण करवंदांची पण सुरू झालेली आहेत, फुलं वगैरे आलेत बघा सुंदरशी. पण काय बघ आता पालखीला येऊ तेव्हा भेटतील.
या बुढे कायच नाही बा.
पण ते ह्या बोरी आलेलं आहे बघा, ही बोर आहे, पण त्या काय बोरीवर काय दिसत तर नाही आहेत. आता बघू पुढे भेटतात काय. संध्याकाळची पण वेळ झालेली आहे, कालोख पण आता झाला आहे. पण काय करा मित्र, आलो होतो मॅचसाठी, मॅच तर झाली. मित्र बोललो चल जाऊया, थोडंसं वेळ आहे तर संध्याकाळी निघायचं आहे मला मुंबईला, तरी पण आलो मी. पण जाऊया मुंबईला, पण सगळे मागतात बोरं घेऊन ये मित्र वगैरे. मित्रांनो बघ बोरं भेटलेली, झाड भेटलेलं आहे. हा बघा इथे एक मस्त सुंदरसं लागलेलं आहे बोर,
करताना
आणि आहेत थोडेफार आहेत बोरं, तर खाली पण पडले आहेत.
मी काढताना
मग मित्र काढतोय बोरं, आता बघू तेवढे भेटेल तरी नशिबात असतील तेवढे. बोरं चढतोय तर किती आनंद आहे, तो पण चपलं घालून बघू शकता तुम्ही, कारण बोरासाठी
पडली काय बघ.
बघा आता हलवतोय तो मित्र, बघा पडले बघा बोरं पडतायत, बघा चढलाय वरती. कारण बोरांसाठी आनंद किती खूप असतो बघा, कारण लहानपणी खाल्लेली चव आहे ती. आता काय हे बघा सवय ती काय लहानपासून सवयच झाली आहे चढायला वरती.
पोरी चढायची सवय आहे ती.
बघा बोरं हाय ते बघा इथं,
ए, सावड उतरू कसा?
बघा बघा बोरं,
सावड ए उतरू कसा?
त्याला आता उतरायला जमत नाही, चढताना चढली, कारण बोलतात ना हावरं मन, तशी त्याची गत आहे. चढताना चढलाय, आता उतरतो एकाने चप्पल घालून चढलाय तो मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
सावड का?
हे बघा तो दाखवतो पुढे जाऊन. अरे उतर चल आता. काय सुंदर वातावरण झालं मित्रांनो, बघा तुम्ही. अवतार बघा काय झालंय, कारण खेळून आलोय डायरेक्ट तसाच,
तुझे डुबता ना
म्हणून जातोय आता डायरेक्ट क्रिकेटच्या मॅ ग्राउंडवर तसा धावत आलोय. म्हणजे चल मित्राला बोललो पहिला चल, थोडीशी भेटलेत अजून पाहिजे थोडीशी. मी तिकडे करवंद बघू शकता तुम्ही, इकडं करवंद झाडं लागलेत. रान म्हणजे खूप झालं मित्रांनो, असं वाटतंय बोरं भेटले मित्राला बोलतो, बघू आता भेटतात काय. थोडीशी बोरं भेटले बघा एका बोरीवर, अजून थोडीशी बोरं पाहिजेत. दुसरी एक बोर आहे तिथे जातोय, पाठी मग मित्र आहे, कारण कधी पण आम्ही असलो तर एक संघात असतो.
लंपटे यार.
लंगोटी यार लंगोटी यार.
तो मुंबईत आहे.
एक आहे तो पण मुंबईत आहे, तो पण असा तो पण संघात असतो, कारण आम्ही तिघंजण संघात मित्र मित्र पण तो आता आला नाही मॅचला, कारण त्याची बारावीची परीक्षा आहे. माझ्याकडे सगळं समसाम आहे पुरा, पुरा जंगल आहे बघ इकडं, काय येत नाही, एकदम शांत, कोण असं सांगू शकत पण नाही.
कधी कोणी
मग तरी पण बिंदास, कोकणी माणसाला भीती नाही कसली, राणा कोणातून जातोच रस्त्यावर, तर रस्त्यावर.
गिरगावला
हा काय गावी असतो म्हणून तो खातो रोज, त्याला बोलतो चल आता माझ्यासाठी तर बोलत आहे, कारण तो गावी असतो. ते येतो आता बा अकरावीला आहे वाटतं का बघा, अकरावीला तुम्हाला, अकरावीला येतो आता. बघा रस्ता तिथे पुढं चांगला आहे, इथून जो लाल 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 झाला पुढं,
जुना जुना रस्ता.
जुना रस्ता ना बघा.
वाजले किती? सहा वाजले ना?
इथं पुढे थोडा डांबरीकरण आहे. इकडे बघा करवंदना फुलं आलेत, आता काही दिवसात लागतील, मग हे लोक खातील, आम्हाला काय भेटणार नाही.
सर्व.
मग पालखीला येऊ तेव्हा भेटेल. शिमग्याला सर शिमग्या तर सर्वजण नक्की येणार आहेत, कारण शिमगा आणि गणपती हा कोकणी माणसाला पाहिजेच असतो. हा डांबरीकरण आहे मित्रांनो, तो पण जर खराब झाला आहे, ह्याची पण अवस्था काय झाली बघा रस्त्याची. बघा इथे एक आहे बोर, सर कच्ची अशी वाटतायत, बघूया भेटली तर.